मराठी मतदार ठाकरे बंधूंकडे जर झुकले तर अमराठी मतदारांची भक्कम वोट बँक आपल्या बाजूने उभी राहावी, यासाठी भाजपने थेट RSSच्या दिग्गज नेत्यांची फौज आता मैदानात उतरवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यासाठी थेट भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं आदेश दिल्याचं समोर आलंय. नेमकं हे नेते कोण आहेत, भाजपने यासाठी काय रणनीती आखली आहे, हेच या व्हिडिओतनं तुम्हाला सांगतो. मुंबई महापालिकेवर भाजपला एकहाती सत्ता आणून आपला महापौर बसवायचा आहे. सध्या मुंबईतली वाढलेली लोकसंख्या पाहिली तर तुलनेत मराठी मतदारांची संख्या ही आधी इतकी राहिलेली नाहीये. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी युती केली आहे. मुंबई महापालिकेत मराठीच महापौर होईल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे मराठी मतदार जर ठाकरे बंधूंकडे झुकला तर अमराठी मतदारांची भक्कम वोट बँक ही आपल्या बाजूने राहावी, यासाठी भाजपने खास RSSला मैदानात उतरवलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने ग्राउंड लेव्हलवर उतरून प्रत्येक बूथवर भाजपचा प्रचार करणार आहेत. याशिवाय भाजपची भक्कम अशी अमराठी वोट बँक एकत्र करण्यासाठी आणि अमराठी मतदारांमध्ये प्रभाव टाकण्यासाठी मंत्री नितेश राणे, आमदार गोपीचंद पडळकर यांसारख्या आक्रमक नेत्यांना मुंबईत उतरवलं जाणार आहे. हे नेते हिंदुत्वाचं कार्ड पुढे करत प्रचार करणार आहेत. तर उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबतच मैथिली ठाकूर, मनोज तिवारी, रवी किशन आणि निरुहा हे 5 उत्तर भारतीय चेहरे मुंबईत अमराठी बहुल भागांमध्ये प्रचारसभा घेणार असल्याची माहिती आहे. एवढंच नाही तर ब्रँड ठाकरेंना शह देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुंबईत 6 प्रचारसभा घेणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात ते मुंबईत तळ ठोकण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरेंच्या पाठीमागे मराठी मतं जरी झुकत असली तरी अमराठी आणि उत्तर भारतीय मतं ही भाजपच्या बाजूने येण्याची दाट शक्यता आहे. कारण राज ठाकरे हे सातत्याने उत्तर भारतीयांच्या विरोधात आक्रमक होताना दिसतात, त्यांच्या विरोधात सातत्याने ते भूमिका घेतात. अशावेळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केल्यामुळे अमराठी मतांचा फटका हा ठाकरे बंधूंना नक्कीच बसू शकतो. कारण राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी असलेला अमराठी मतदार हा कुठेतरी दुखावला जाऊ शकतो. तर दुसरीकडे काही महिन्यांपूर्वीच फडणवीस सरकारने राज्यात हिंदी भाषा सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता, पण राज्यभरातील विरोध पाहता हा निर्णय नंतर मागे घेण्यात आला होता. याच मुद्द्यावरनं ठाकरे बंधू एकत्र आले होते. त्यामुळे अमराठी मतदार जरी पाठीशी असला तरी भाजपला मराठी मतांचा फटका बसण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यात मधल्या काळात मुंबईत जैन समाज कबूतरखान्यांच्या विषयावरनं रस्त्यावर उतरला होता. या सगळ्या गोष्टींमुळे मुंबईतली लढत ही अटीतटीची झाली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या हातून मुंबई महापालिका काढून घेण्यासाठी भाजपने ही खास रणनीती आखली आहे. हे सगळं असलं तरी ही लढत इतकी सोपी नसणार आहे. अटीतटीच्या या लढतीत नेमकं कोण यशस्वी होत आहे, RSSचा भाजपला किती फायदा होणार आहे, हे येणाऱ्या 16 तारखेला आपल्याला कळेलच. तुम्हाला काय वाटतंय, मुंबई ही ठाकरेंच्या हातून जाईल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.